शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा गलांडे आज आपण पुणे गुलटिकडी मार्केटचे भाजीपाल्याचे दर जाणून घेणार आहोत तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता तर आज आपण पुणे गुलटिकडी मार्केटचे भाजीपाला दर काय आहे ते पाहूया एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसचे बाजार भाऊ गवार तीस ते पन्नास रुपये भेंडी दहा ते वीस रुपये टोमॅटो पस्तीस ते चाळीस रुपये वटाणा एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये घेवडा तीस ते चाळीस रुपये दोडका पंचवीस ते चाळीस रुपये मिरची पंचवीस ते चाळीस रुपये भोपळा आठ ते बारा रुपये काकडी आठ ते बारा रुपये हिरवी काकडी आठ ते दहा रुपये फाफडा पंचवीस ते चाळीस रुपये कारले दहा ते वीस रुपये डांगर सात ते बारा रुपये फ्लावर वीस ते पंचवीस रुपये कोबी दहा ते बारा रुपये वांगी वीस ते पंचवीस रुपये ढोबळी चाळीस ते पंचावन्न रुपये तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये शेवगा सत्तर ते शंभर रुपये गोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर पाच ते दहा रुपये जुडी मेथी दहा ते पंधरा रुपये जुडी शेपो आठ ते बारा रुपये जुडी पुदिना चार ते सात रुपये जुडी बीन्स तीस ते पस्तीस रुपये भुईमुग शेंग तीस ते चाळीस रुपये गाजर वीस ते तीस रुपये बीट पंधरा ते वीस रुपये डेमसे दहा ते सतरा रुपये आले पन्नास ते पंचावन्न रुपये कलिंगड दहा ते पंचवीस रुपये स्वीटकॉन दहा ते पंधरा रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सब्सक्राइब करा